महावितरण कंपनीतर्फे मीटर रीडिंगसाठी एजन्सीला काम दिलेली आहेत, परंतु शिरूर तालुक्यात हे काम करणारी श्री गणेशा एजन्सी ही चुकीची व अंदाजे रीडिंग घेत असल्याने त्याचा नाहक आर्थिक भुर्दंड ग्राहकांना बसल्याच्या अनेक तक्रारी मनसेकडे आल्याने मनसेने त्या संदर्भातील अनेक पुरावे गोळा केले. त्यात एजन्सी चुकीचे असल्याचे मनसेने महावितरणच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना समक्ष भेटून व पुरावे देऊन दाखवून दिले. त्यामुळे वरिष्ठांनी केडगाव विभागाच्या अधिकाऱ्यांना तसे लेखी पत्रही दिले. मुंबईमधून त्या आशयाच्या बातम्याही प्रसार माध्यमांमधून आल्या, तरी देखील केडगाव विभागाकडून कार्यवाही होत नसल्याने मनसेने अनेक वेळा पाठपुरावा करत आंदोलने केली. पितृ पंधरवड्यात मनसे केडगाव कार्यालयासमोर श्राद्ध घालून आंदोलन करणार होते, परंतु तसे न करण्याचे केडगावच्या अधिकाऱ्यांनी पत्र देऊन विनंती केली होती. मनसेने ते मान्य करूनही बरेच दिवस झाले तरीही त्या एजन्सीवर कार्यवाही होत नसल्याने अखेर शिरूर तालुका मनसेने महावितरणच्या शिरूर कार्यालयासमोर तालुका अध्यक्ष तेजस यादव यांच्या नेतृत्वाखाली जागरण गोंधळ घालत शुक्रवार दिनांक 7 ऑक्टोबर 2022 रोजी अनोखे आंदोलन केले. त्यास उपकार्यकारी अभियंता सोमनाथ माने यांनी भेट दिली. या आंदोलनात जनहित कक्षाचे जिल्हाध्यक्ष सुशांत कुटे, तालुका उपाध्यक्ष रवी गुळादे, शांताई फाउंडेशनचे अध्यक्ष संजय काळे, महिला तालुका अध्यक्षा डॉक्टर वैशाली साखरे, निमगाव महाळुंगीची ग्रामपंचायत सदस्य सचिन चव्हाण व प्रदीप पवार, रयत शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष भरत काळे, शाखा अध्यक्ष किरण घोलप, राहुल बुचडे, संजोग चव्हाण, प्रदीप तिवारी, संदीप कोठावळे आदी पदाधिकारी उपस्थित होते. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
अगं अंबाबाई माता माऊली, अगं येडाबाई माता माऊली, अगं अंबाबाई माता माऊली.
आज आपण शिरूर येथील महावितरणच्या कार्यालयाजवळ जे आंदोलन केलं आहे आज, तर काय म्हणणं आहे तुमचं नेमकं?
महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळाने जे अकार्यक्षम मीटर रिडिंग एजन्सी जे आहे त्याच्यावर माननीय महावितरणाचे अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक यांनी फेब्रुवारी महिन्यामध्ये आदेश काढला होता की ज्या अकार्यक्षम ज्या एजन्सी आहेत त्यांच्यावर काळे यादीत टाकून त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावे, अशा आशयाचे आदेश महावितरणाच्या अध्यक्षांनी महावितरण कार्यालयांना, संबंधित कार्यालयांना देण्यात आले होते. पण त्याच्यावर अद्यापही कोणती कायदेशीर कारवाई करण्यात आलेली नाही. महावितरणाकडून सातत्याने सांगितलं जातं आहे की आम्ही आज कारवाई करू, उद्या कारवाई करू. आज गेले 5 ते 7 महिने झालेत ह्या गोष्टींना की आम्ही सातत्याने पाठपुरावा करतो आहे. माननीय कार्यकारी अभियंता येडके साहेब, उपकार्यकारी अभियंता माने साहेब यांना सातत्याने श्री गणेशा जी एजन्सी आहे त्या एजन्सीवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, पण कोणतीही यांच्याकडून कोणतीही कायदेशीर कारवाई केली जात नाही. याकरिता या पाठीमागे आम्ही पंचांग भेट आंदोलन केलं होतं. त्यानंतर आम्ही श्राद्ध आंदोलन घालणार होतो, पण महावितरणाचं आम्हाला पत्र आलं आणि त्या पत्रामध्ये सांगण्यात आलं की तुम्ही सहकार्य करा, आम्ही त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करतोय. पण अद्याप हे पत्र देऊनसुद्धा एक महिना उलटला, पण ह्यांच्याकडून महावितरणाकडून कोणतीही कायदेशीर कारवाई करण्यात आलेली नाही. याकरिता आम्ही पाठीमागच्या बुधवारी आम्ही यांना निवेदन दिलं होतं की तुम्ही लवकरात लवकर ही कारवाई करा, अन्यथा आम्ही जागर घालू. त्याकरिता महावितरण कार्यालयाच्या बाहेर आम्ही आज जागर घालत आहोत. महावितरणाला देव सद्बुद्धी देवो, आई भवानी माता यांना सद्बुद्धी देवो आणि ज्या सर्वसामान्य ग्राहक आहे, नागरिक आहे आणि महावितरणाचा जो काय महसूल बुडत आहे ह्या एजन्सीमुळे त्या एजन्सीवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, हे महाराष्ट्र निर्माण सेनेचं स्पष्ट आणि मत आहे. अन्यथा कारवाई नाही झाली तर याच्यापुढेही आक्रमक पद्धतीने आंदोलन करण्यात येईल. यापुढे केराची टोपली दिली जाईल महावितरणाला, कारण की माननीय व्यवस्थापक यांच्या आदेशाला यांनी केराची टोपली दाखवलेली आहे. आज आंदोलन हे जागर आंदोलन होत आहे, एवढंच या निमित्ताने सांगू इच्छितो.
शिरूर कार्यालयाजवळ तुम्ही आंदोलन करताय, तर अशा पद्धतीचं आंदोलन तुम्ही सुप्याला, केडगावला करणार आहात का केले?
यापुढे माननीय कार्यकारी अभियंता केडगाव आणि व्यवस्थापकीय संचालक यांच्या दालनात पण आम्ही यापुढे याच पद्धतीने आक्रमक पद्धतीने व अनोख्या पद्धतीने आंदोलन करणार आहोत.
खरं तर हा विषय केडगाव येडके साहेबांशी संबंधित होता, तर मग या ठिकाणी आंदोलन घालण्याचा
तसं पाहिलं, वास्तवात पाहिलं गेलं तर हा शिरूर तालुक्याचा विषय आहे. शिरूर तालुक्याचं कार्यालय शिरूर शहरामध्ये आहे, त्यामुळं आपण इथं आंदोलन करत आहोत. केडगावला त्यांचं वरिष्ठ कार्यालय, पण ह्यांच्याकडूनच शेवटी फिर्याद देणारे उपकार्यकारी अभियंता आहेत, यांनी फिर्याद दिली पाहिजे किंवा त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्याचे जी पत्रव्यवहार किंवा बाकीच्या गोष्टी ह्या करणं गरजेचं होतं. पण ते अद्यापही 7 महिने फक्त खेळवा खेळवीची कामं चालू आहेत, उडवा उडवीची उत्तर चालू आहे. बस कार्यकारी अभियंताकडे ह्यांनी बोट दाखवायचं आणि कार्यकारी अभियंतांनी उपकार्यकारी अभियंताकडे बोट करायचं, ह्याच्यामध्ये फक्त खेळ खंडोबा करायचं काम चालू आहे.
त्या एजन्सीने बऱ्याच घोटाळे केले, चुका केल्यात, हे तुमच्या निदर्शनास आलेलं आहे.
आलेलं आहे. त्याचे सबळ पुरावे ह्या महावितरण कार्यालयाच्या समोर मांडलेले आहेत. महावितरणाने त्यांना नोटिसाही दिलेल्या आहेत, पण त्या नोटिसा म्हणजे प्रेमपत्र असल्यासारखे आहे असं आम्हाला वाटतं.
महावितरणने दिलेल्या नोटिसा ह्या त्यांनी म्हणजे त्यांचं चुका मान्य केलेल्या आहेत.
चुका मान्य केलेल्या आहेत.
आता तुमची मागणी काय राहील या एजन्सीबद्दल?
महावितरणाने अशा अकार्यक्षम एजन्सीवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, तात्काळ त्यांना निलंबित म्हणजे त्यांचं काम थांबवण्यात यावं, त्यांना काळ्या यादीत टाकण्यात यावं आणि त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करावा.
आणि लोकांचं जे नुकसान झालंय नुकसान भरपाई
ते नुकसान भरपाई त्यांचे जे काही लोकांचे नुकसान झालेले आहे त्यांच्या बिलांमधून ते वजा करण्यात यावं, अशी महाराष्ट्र निर्माण सेनेची प्रमुख मागणी आहे.